एक संपला की दुसरा करतात.
सर, तुम्ही जास्त तोंडाला तोंड लावू नका.
काय?
ADM सरला कॉल करा, नाही तर मी उद्या कंप्लेंट करेन तुमच्या नावाची.
नाही करू शकत. नाही करू शकत ADM सरांना कॉल.
हॅलो.
नाही करू शकत ADM sir. कॉलरशी बोलणं करा, लाईनवरती कॉलर आहेत.
नाही घेत सर मी कॉल.
नाही घेत ना?
लावा ADM सरला कॉल. हो.
हां.
काय नाव आहे तुमचं साहेब?
कॉल
हॅलो.
सर, यांच्यावर कंप्लेंट.
ADM सरला कॉल करा.
हां.
नाव काय तुमचं? नाव काय साहेब?
ADM सरला कॉल करा सर.
नाव सांग.
ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आहेत ना तुम्ही, तुमचं नाव काय?
हां. ॲम्ब्युलन्सला डॉक्टर आहे, ड्रायव्हर नाही, डॉक्टर आहेत.
डॉक्टर काय नाव आहे त्यांचं?
सर, नाव काय तुमचं?
अहो, तुम्हाला पूर्ण लोकेशन आहे, पण लोकेशनला तुम्हाला डॉक्टर नाही आणि ती म्हणून काही डॉक्टर नाही म्हणून गाडी काय टाकली पुण्याला तुमची?
काय काय काय?
ठीक आहे, तुम्ही नाही ना कॉल घेत पालमचे लोकेशन, तुम्ही कॉल नाही घेत ना?
हॅलो.
हां, बोला ना.
पालम लोकेशन तुम्ही कॉल नाही घेत?
पुण्याला गाडी आहे पण पूर्ण डॉक्टर नाहीत मध्ये, पण गाडी कसं काय टाकली मग तिकडं?
हां हां. पूर्णाला काय आहे?
गाडी आहे
हां.
आणि तिथं डॉक्टर नाहीत मध्ये ते म्हणत आहेत.
डॉक्टर कुठं जातात ते?
डॉक्टर नाही ते, ड्युटीला डॉक्टर नाही तिथे.
हां, तेच विचारतो त्यांना विचारा, तेच त्यांना विचार करतो मी त्यांना.
एक मिनटं सर, एक मिनटं थांबा ना.
हॅलो. तुमचं नाव काय? तुम्ही बोलायले, तुमचं नाव काय म्हणले साहेब? हॅलो.
माझं नाव थोडा हो, पण पूर्ण डॉक्टर कुठे गेले ते विचारा त्यांना.
अरे यार, मी काय म्हणालो, कोण कुठं जाते आणि कोण कुठं चाले याचा तपास उद्या करतो.
तुमच्या
तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
हो सर, या सर, तुम्ही ADM sir लाईनवर घ्या बरं.
नाही घेऊ शकत, त्यांच्याशी बोलणं करा पहिले.
अरे यार, तुमचं नाव काय?
आमच्या समोर पूर्ण
सगळ्यावर पोलीस केस करणं ऑन the spot सांगायला तुम्हाला, एकालाही सोडणार नाही पेशंटला जर इथं काय झालं तर.
म्हणजे ID द्या.
हां, नाव काय तुमचं? नाव सांगा फक्त.
सर, ID द्या.
पालमची ॲम्ब्युलन्स येते सर, पालमची ॲम्ब्युलन्स.
मजाक समजाले का तुम्ही? शासनाचा पगार उचलून साले सण झोपाले दारू पिऊन अशा कशा ड्युट्या करता तुम्ही लोक? उद्या या पूर्णाच्या डॉक्टरची पण पाहतो आणि या पालमवाल्या ॲम्ब्युलन्सवाल्यांची पण पाहतो मी.
सर, मी दारू वगैरे काही पित नाही.
पूर्णात राहतो, बाहेर राज्यात राहत नाही. माज आला यांना माज. हे कुठे ते कुठे ते कुठे दाखवतो यांचे, दाखवतो सर मी. यांचं नाव वगैरे डिटेल पाठवा फक्त मला.
ठीक आहे, चालेल सर.
हां, ॲम्ब्युलन्स आली का इथं?
हां, चालेल. हां, येते, पालमची येते.
माझं नाव प्रदीप नन्नवरे, Maha bodhi न्यूज चॅनलचा महाराष्ट्र संपर्क प्रमुख बोलतो मी. पूर्ण डिटेल माझी यूट्यूब गुगलवर पाहून घ्या. यांना नाही जर भोंगळ केलं ना या हरामखोर लोकांना, मग सांगतो तुम्हाला.
हॅलो सर, त्यांना
उद्या बघा फक्त तुम्ही.
सर सर त्यांना विचारा पूर्णाची ॲम्ब्युलन्स कसं काय ऑन रोड केली तुम्ही?
विचारा सांगायला तुम्ही त्यांना पेशंटच्या सेवा द्या सर, फक्त पेशंटला सर्व्हिस द्या तुम्ही.
त्या मला घेणं नाही त्याच्याहून. तुमचं काय काम आहे सध्या इथं? तुमचं काम काय आहे? सर्व्हिस द्या तुम्ही तुमची. कलेक्टर असल्यासारखे आदेश झाडू नका, लोकांना शिकू नका.
जरा सर, आपला पायलट सरला कॉल करा.
हे दोघा वेळ काय आहे काय नाही ते पहा पहिला.
पायलट सरला कॉल करा.
हा,
यारू सर,
काय काय? हॅलो.
यारू सर.
काय म्हणले?
हो, ड्रायव्हरला कॉल करा म्हणाल त्यांना, ते घरी आहे, झोपेले तर.
तुमचं नाव सांगितलं नाही मला. तुमचं नाव जरा म्हणजे मला थोडंसं बरं वाटेल नाव ऐकल्यानं.
येतो सर, कॉल बोलतो ना ते.
काय?
तिकडेच यायलो म्हणा, तुमच्याकडेच यायलो ना मी.
ते कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे हरामखोर? ड्युटीवर झोपते का ते?
यार सरला सांगा, सरला सांगा त्या.
काय?
सरला सांगा हो, ड्रायव्हरला कॉल करा म्हणा.
ऑन ड्युटी तुम्ही काय करायला, झोपा घेता का तुम्ही?
आमची ऑन कॉल ड्युटी असते sir.
Hello sir, hello.
Sir मला.
या लवकर या तुम्ही, तो वाट बघावलो मी. जेवढा वेळ करसाल ना तेवढं
हो, नंबर द्या सर.
उद्या तुम्हाला परेशान करतो तुम्हाला. एकालाही सोडत नाही तुम्हाला, एकालाही. सगळा कॉल रेकॉर्ड व्हायला, हे कॉल रेकॉर्ड व्हायला आहे, कॉल रेकॉर्ड व्हायला तुमचा सगळा कॉल रेकॉर्ड उद्या दाखवतो PI साहेबाला, SPला, कलेक्टरला.
हो, नंबर द्या ना तुमचा, मला कॉल कर. हॅलो. हो सर, नंबर द्या तुमचा, मला कॉल.
तेच करत बसू का आता? कॉल केला ना एक.
हो सर. हॅलो.
हा सर, हा साहेब बोला की.
हां, ताळकळसला आली गाडी, घरी यायचं का पेशंट का सरकारी दवाखान्यात?
आता दवाखान्यात पाठवलं ऑटो ना, दवाखान्यातच आहे. रेफरन्स लेटर ते बनलं त्यांचं.
ठीक आहे, ठीक आहे.
हां हो सर, ओके.
मग सरकारी दवाखान्यात यायचं ना गाडी?
हो हो सर, हो सर, हो.
ठीक आहे.
ओके, धन्यवाद.